हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं अपर्णाज रेसिपी या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत छोले भटुरे ही रेसिपी. येथे तुम्ही पाहू शकता की ते छान असे भटुरे फुललेले आहेत. तर असे फुललेले भटुरे कसे बनवायचे हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर एकदम मसालेदार छोले कसे बनवायचे ते आपण एकदम सोप्या पद्धतीने येथे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. यासाठी मी येथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, चवीपुरते मीठ, अर्धा चमचा गोड साखर घातलेली आहे मी येथे, अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि 1-2 चमचे येथे मी तेल घेतलेले आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेले आहे. हे आपल्याला छान सर्व एकत्र मिक्स करून घेऊन याचं छान असे पीठ मळून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही याचे छान असे मी पीठ मळलेले आहे. हे आपल्याला आता अर्धा तास झाकून ठेवायचे आहे. येथे पीठ छान असे मऊ झालेले आहे आणि फुललेले आहे. तर याचे आता आपल्याला भटुरे बनवायला घ्यायचे आहेत. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि याचे छान अशा पाऱ्या लाटून घ्यायच्या. जास्त पातळी करायची नाही, जास्त जाडही करायची नाही, मीडियम साईजचे छान असे आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने सर्व आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये हे आता तळून घ्यायचे. तेल जास्त गरम करायचे नाही, मंद आचेवरती हे आपल्याला आता छान तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर भटुरे केले तर ते एकदम छान आणि मऊ होतातच, त्याचबरोबर ते फुलतातही आणि आपण नंतर काढून ठेवल्यानंतर आपल्या पुरी किंवा भटुरे करतो त्याची हवा निघून गेल्यानंतर ते एकदम असे फ्लॅट होतात, पण हे तसे होणार नाहीत. हे छान असे फुललेले तसेच राहतात. एकदम सोप्या पद्धतीने भटुरे बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की पहा, नक्की करून पहा. पाहू शकता तुम्ही येथे भटुरे आपले छान फुगलेले आहेत. तर याचबरोबर आता आपण छोले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यासाठी मी येथे कांदा घेतलेला आहे, तो बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर एक टोमॅटो, तो त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. कांदा टोमॅटोचं पेस्ट मी करून घेतलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला एका पॅनमध्ये 2 चमचे तेल, जिरे मोहरी फोडणीसाठी घालून कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे, ती आपल्याला छान परतून घ्यायची आहे.
त्याचबरोबर येथे आपल्याला आले लसूण याची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद, धने पावडर, जिरे पावडर हे आपल्याला सर्व एक एक चमचा घालायचे आहे. 1 चमचा लाल तिखट हे सर्व छान परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. छोले मी गरम पाण्यात भिजवले होते, नंतर कुकरला 4 शिट्ट्या देऊन घेतलेले आहेत. त्यामध्ये आता छोले ॲड करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही छान अशी भाजी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता गरम मसाला एक अर्धा चमचा किंवा 1 चमचा काळा मसाला घातलेला आहे. त्यानंतर छोले मसाला, तिखट जेवढे गरजेनुसार तुम्हाला हवे तेवढे तुम्ही घालू शकता. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ, वरतून थोडीशी कोथिंबीर आणि एक 5 ते 10 मिनटं छान आपल्याला याला वाफ देऊन शिजवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम चमचमीत असे आपले येथे छोले तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने एक छोले भटुरेची मिनी थाळी तयार करू शकता. जिरा राईस, भटुरे आणि छोले, त्याचबरोबर कांदा, लिंबू. जर आपल्याकडे पाहुणे